बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून या ठिकाणी पहिलवान पप्पू म्हणले माळशिरसकर यांनी सुंदर असं काम पाहिलं त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन सुंदर अशा मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एसटी सी लाईव्ह यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी लाईव्ह दाखवण्यात आलं त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन सुंदर असा झेंडा पंचांचं काम पाहिजे पाच क्रमांक एक मधून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न पप्पू शेठ अलगुडे राजगड यांचा थार गाडीचा मानकरी रुत्रा रामा फॅन्स क्लब माहूर ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ सातव्या क्रमांकाची मानकरी सुंदर अशी गाडी पळाली रामा फॅन्स क्लब माहूर यांचा रामा पाहल आणि त्याच्याबरोबर भैरवनाथ प्रसन्न पप्पू शेठ अलगुडे राजगड आणि झेंडा पंच राजू शेठ निगम सलाबतपूर यांचा बागड शेठ ते आजच्या मैदानातील उत्तेनार्थ सातव्या क्रमांकाचे मानकरी सहा नंबरचा मान पटकावला सहाव्या क्रमांकाची फॉल झालेली उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी गवळ्या फॅन्स क्लब पैलवान ग्रुप आंबोडे सचिन मामा पिंपोडे ही गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी सुंदर अशी गाडी पाहली गवळ्या फॅन्स क्लब पैलवान ग्रुप आंबवडे सचिन मामा पिंपोडेकरांचा गवळ्या पाहला आणि त्याच्याबरोबर बाबा गायकवाड तरडगाव आणि सुरल्या भयान्स क्लब तरळगाव यांचा सुरल्या ते आजच्या या दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या निराश युव तक्रारकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाच नंबरचा मान, मान पटकावला पाचव्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ या ठिकाणी फॉल गाडी तिसरी गाडी तास क्रमांक दोन मधून धावली गाडी श्रीकाळ भरत प्रसन्न पलवान अक्षय बापू काशीत प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी कात्र दारातल्या प्रसन्न हिंद केसरी संग्राम ग्रुप शिरवडे यांचा या गाडीचा आजच्या मैदानातील पाच नंबर चे मानकरी सुंदर अशी गाडी पळाली काळ भैरवनाथ प्रसन्न पैलवान अक्षय बापू काशीद प्रमोद सेल भिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे श्रीधारातली आहे प्रसन्न इंद केसरी संग्राम ग्रुप शिरवडे यांचा सूर्या आणि त्याच्याबरोबर जब्या ग्रुप मावळ अण्मय अभिजित खारे मावळकरांचा चंद्या चंद्या आणि सूर्या आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मान पटकावला दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेला निराशिव तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान आणि मैदा या मैदानातील चार नंबरचा मान फटकावला तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूशेठ भांडेळे वागोली पुणे कळंबी या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वागोली पुणे आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा वन बी एच केचा मानकरी शंभू पळाला आणि त्याच्याबरोबर सचिन शेठ पांढरे शुभम शेठ दर्शिले फौजी ग्रुप झिरो सात झिरो सात सा पुनावळे यांचा फौजी फौजी आणि शंभू आचाया दत्त निमित्त आयोजित केलेल्या निराशिव तक्रार मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं सुंदर आणि पारदर्शक संपन्न झालं मैदानाचा मान पटकावला तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न कुमारी सायली भाऊसाहेब भुजबळ शिरसाटवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाल जय हनुमान प्रसन्न कुमारी सायली भाऊसाहेब भुजबळ शिरसाटवाडीकरांचा घरचा घरचा आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला ज्या सेमी मध्ये पहिली गाडी पाळली होती प्रसन्न बच्चन मामा होळ तात्या प्रमान गिरवी आणि दुसरी गाडी होती कुमारी आरोही मोंदेडगे नांदेड सिटी जीवन अप्पा देडगे नांदेड सिटी यांचा घरचा साज ही गाडी आजच्या मैदानातील दोन नंबरची मान करी सुंदर अशा सेमी पाच मध्ये सामना निकाल झाला त्यामध्ये कुमारी आरोई मोहन देडगे नांदेडसिडी जीवनाप्पा देडगे सिटी यांचा घरचा साज भारत आणि सुंदर आणि त्याचबरोबर स्वामीश्वर प्रसन्न बच्चन मामा आटोळे होळ मुरुम यांची शिट्टी आणि तात्या पलवान गिरवी यांचा भुंडा सोन्या या दोन गाड्यात सामना झाला दोघात संगणमत झालं आणि संगणमतली गाडी पाळली आरोई मोहन देडगे सिटी यांचा आज सुंदर आणि बच्चन मामा आटोळे होळ मुरुम यांची शिट्टी त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या निराशिर तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला पहिला क्रमांक पटकावला तास क्रमांक चार मधून धावली गाडी नाथ साहेब प्रसन्न दुमाल या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली आणि प्रत्येक वेळेला पुकारत असताना खरोखर राऊंड राऊंड लक्षात येतं कारण प्रेक्षकांच्या मनावरती ज्या बैलानं अधिराज्य गाजवलंय परंतु मधला काळ पाहिला मधल्या काळात त्यानं ज्या ज्या वेळेला कमबॅक केला आहे त्या वेळेला प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला आहे आणि माझ्या वाचनात एक वाक्य आलं होतं परिस्थिती कोणती असो आणि त्या परिस्थितीला जर नजर लागली तर ती नजर फक्त कष्टानं काढायला लागती आणि बकासूरनं आज दाखवून दिलं कष्ट दाखवलं पळ दाखवलं आणि आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला तास क्रमांक चारमधून पाहिलेली गाडी नाथ साय प्रसन्न सुजगाव पलवाण मोहिल सेठ धुमा सचिन शेठ घरात कडाव अर्नाव शेठ साळुंके सावकार ग्रुप पुणे मावळ मुळशी आणि सागर शेठ कटरे घानंद पॉवर प्लस करार यांचा ओरिजिनल द्वादशम इंद के बकासूर पाला आणि त्याच्याबरोबर कुमारी शिवन्य लक्ष्मण ढेरे देवळाली करमाळा यांचा राणा त्याच्या या या निराशिव तक्रार मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले ऑलराऊंडर आपण कराणी